Niranjan Davkhare.
धन्यवाद सभापती महोदय. शा शहापूर तालुका अघई येथील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शहापूर उपजिल्हा रुग्णालय यातल्या पावसामध्ये सभापती महोदय गळती लागले. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सभापती महोदय, अघई प्राथमिक आरोग्य केंद्राच्या छतावरील पाण्यापासून वाचण्यासाठी पत्र्याचा जो निवारा केला होता तोही मध्यंतरी वाऱ्यामुळे उडून गेला आणि सध्या सभापती महोदय परिस्थिती अशी आहे की त्या तिकडे हिरकणी कक्षामध्ये लोकांचा आणि त्या तिकडे जे पेशंट आहेत त्यांचा औषध उपचार करावा लागतो.
सत्ताधारी पक्षाचं
सभापती महोदय, पावसामुळे इमारतीच्या छतातून पाणी झिरपून रुग्णांच्या खाटेवर पडत आहे. सभापती महोदय, अतिशय वाईट परिस्थिती या संदर्भात रुग्णांसाठी त्या तिकडे आहे. आणि सभापती महोदय, वाडा आणि मुरबाड हे दोन तालुके असे आहेत की ज्याच्यामध्ये लोकसंख्या मोठी आहे, बाकीच्या भागातलेही लोक त्या तिकडे औषध उपचारासाठी येत असत. त्याच्यामुळे शासनाने ताबडतोबीने याच्यामध्ये दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी.